नमस्कार, मी डॉक्टर गणेश गोळेकर, छत्रपती संभाजीनगर. आज आपण हिंगोलीतील प्रचंड मराठा मोर्चा या विषयावर भाष्य करणार आहोत. वास्तवात ती शांतता रॅली आहे आणि या रॅलीमध्ये समाजानं, म्हणजे हा ही पहिलीच रॅली होती मराठवाड्यातली आणि तिथला समाज हा प्रचंड संख्येनं बाहेर पडला. म्हणजे वास्तविकता पंढरीच्या वारीचे दिवस आहेत, शेतीच्या कामाचे दिवस आहेत, तरीसुद्धा मोठ्या प्रमाणावर समाज बांधवांची उपस्थिती, त्यात महिलांची लक्षणीय उपस्थिती, लहान मुलं असतील, वृद्ध असतील, हे सुद्धा मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आले. अनेक म महिला भगिनींनी ड्रेस कोड त्या ठिकाणी अंमलात आणला, I cards त्यांच्या गळ्यामध्ये होते, एक चांगली संहिता, तिथं दोन हजार स्वयंसेवक हिंगोलीमध्ये कार्यरत होते आणि जवळपास अडीचशे ते तीनशे भोंगे, स्वच्छता, पिण्याच्या पाण्याची सोय, नाश्त्याची सोय, अतिशय नियोजनबद्ध एक राज्याला दिशा घालून देणारा हा अशा प्रकारचा शांतता मार्च हा हिंगोलीकरांनी काढला. जरांगे पाटलांच्या आव्हानाला प्रतिसाद देत तेथील सर्व लोक हे मोठ्या प्रमाणावर मराठा समाज बांधव बाहेर पडले. एक स्वतःसाठी त्यांनी एक संहिता राखली की कुठल्याही जाती धर्माच्या भावना दुखावल्या जाणार नाहीत, अशा प्रकारच्या अशा प्रकारचं वर्तन केलं नाही, अशा प्रकारच्या घोषणा दिल्या नाहीत, कुणीही धूम्रपान केलं नाही, कुणी मद्यपान केलं नाही किंवा अतिशय स्वच्छता बाळगली. मोर्चा झाल्यानंतरसुद्धा तिथं पुन्हा रस्ते चकाचक करून दिले. ॲम्ब्युलन्स गर्दीत ॲम्ब्युलन्स आली त्यावेळेस कुठल्याही क्षणाचा विलंब न लावता तात्काळ रस्ता मोकळा करून दिला. म्हणजे अशा प्रकारचा हा हिंगोलीकरांनी एक आदर्श घालून दिलेला आहे आणि हाच आदर्श आता मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यामध्ये पाळला जाणार आहे. आणि यानंतरसुद्धा हा पहिला टप्पा आहे, यानंतरसुद्धा पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, कोकण असेल, सर्व भागामध्ये जरांगे पाटलाच्या हा शांतता रॅल्या या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहेत. त्यामुळं सर्व समाज बांधवांनी सुट्ट्या टाकून, जे नोकरीला आहेत त्यांनी सुट्ट्या टाकाव्यात, जे जे व्यावसायिक आहेत किंवा शेतीचे कामं करतात त्यांनी एक दिवस कामं बंद ठेवावेत, व्यवसाय बंद ठेवावा आणि यामध्ये सामील व्हावं. आपल्या नातेवाईकांनासुद्धा यात सामील होण्यासाठी आग्रह धरावा. या मोर्चात कुठल्या अफवावर विश्वास ठेवू नये, कुठल्या जाती धर्मामध्ये तणाव निर्माण होईल असं वक्तव्य करू नये. आणि जरांगे पाटलांनी काय मागणी केलेली आहे सध्या, सगळे सोयरीची अंमलबजावणी करा किंवा त्यासोबतच गॅजेट्स आहेत वेगवेगळे, हैदराबाद गॅजेट असेल, सातारा गॅजेट असेल, बॉम्बे गॅजेट असेल किंवा काही संस्थान आहेत त्यांचे गॅजेट असेल, हे सगळे गॅजेटची अंमलबजावणी करा, मराठा आंदोलकातील गुन्हे करा, मागे घ्या, अशा प्रकारची मागणी त्यांनी सरकारकडे केलेली आहे. मात्र शासन तेवढं अजूनही संवेदनशील आहे असं वाटत नाही, शासन तेवढं गांभीर्यानं घेत नाही. कुठल्याही राजकीय पक्षाला सुद्धा मराठा समाजाविषयी काही देणं घेणं नाही. जरांगे पाटलांनी गिरीश महाजन साहेबासोबत जे गिरीश महाजन साहेबाचं जे शिष्टमंडळ अंतरवालीत भेटायला आलं होतं, त्यांनी सांगितलं होतं, सगळे सोयरीची व्याख्या दिली होती. नोंदी सापडली त्याच्या सर्व परिवाराला कुणबी प्रमाणपत्र द्यावे, नोंद मिळाली त्याच्या संबंधित नातेवाईकाला कुणबी प्रमाणपत्र द्यावेत, सर्व रक्ताचे स सगळे सोयरे यांना कुणबी प्रमाणपत्र द्यावेत आणि या नोंदीच्या आधारे मागेल त्या मराठा समाजाला प्रमाणपत्र देण्यात यावे अशी सगळे सोयरेची मागणी जरांगे पाटलांनी केली होती. मात्र सरकारनं चालाखी करीत हे शब्द सगळे टाळलेले आहेत आणि तरीसुद्धा आणखी जरांगे पाटलाचं म्हणणं आहे की आमच्या म्हणण्यानुसार व्याख्या घ्या आणि सगळे सोयरे लागू करा, आम्हाला काय राजकारणात यायचा विषय नाही. आणि मूलतः मराठा आणि कुणबी एकच आहे, म्हणजे याला शेकडो वर्षाचा इतिहास आहे, वेगळं काहीच नाही. रोटीबोटी व्यवहार होतात, सगळे व्यवहार होतात आणि आपल्याकडं जातीवर आधारित आरक्षण दिलेलं आहे. मराठ्याची जातसुद्धा शेतीच आहे, म्हणजे कुणबीकच आहे, म्हणजे कुणबी आहे. तुकाराम महाराजांनी सुद्धा सांगितलं होतं, बरे झाले देवा कुणबी केले नाही तरी दंभेची मेलो असतो. म्हणजे कुणबी हे तुकाराम महाराजांनी तेव्हा उल्लेख केलेला आहे. महात्मा ज्योतिबा फुल्यांनी सुद्धा शेतकऱ्याच्या आसूडमध्ये मराठा हा कुणबी आहे, त्यांनी प्रामुख्याने तीनच जाती मांडल्या होत्या. जो बागायती शेती करतो तो माळी, जो जो या ठिकाणी मेंढ्या सांभाळायला जातो तो धनगर आणि इतर मराठा म्हणजे कुणबी असेल मराठा, अशा प्रकारच्या तीनच जाती फुल्यांनी महात्मा फुलेंनी सांगितलेल्या आहेत. रसेल आणि हिरालाल यांनी सुद्धा Tribes and Caste of Provinces in India याच्या व्हॉल्यूम चारमधील पृष्ठ क्रमांक एकशे नव्याण्णव ते दोनशेवर मराठा आणि कुणबी एकच असल्याचे उल्लेख केलेला आहे. मद्रासच्या उच्च न्यायालयामध्ये एकोणीसशे पंचवीसमध्ये एक खटला चालवला गेला, महाराजा ऑफ कोल्हापूर विरुद्ध सुंदरम अय्यर, केस नंबर पाचशे चौवेचाळीस ही एकोणीसशे पंचवीसचा प्रकरण आहे आणि त्यामध्ये स्पष्ट सांगितलं आहे की मराठा आणि कुणबी एकच आहे. भारत सरकारच्या अँथ्रोपॉलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाने प्रकाश के प्रकाशित केलेल्या People of India Kandyan Maharashtra volume thirteen part टूमध्ये Maratha is not caste but cluster, the main component in of which are Maratha proper and Kunbis are no Kunbis or Kulwadis. म्हणजे मराठा आणि कुणबी, कुलवाडी म्हणजे कुणबीज हे एकच आहेत असं भारत सरकारच्या या खंडामध्ये सांगितलेलं आहे. इरावती कर्वेंनी सुद्धा एकोणीसशे एक्कावन्नमध्ये जे पुस्तक लिहिलेलं आहे, देशमुख आणि कंपनी पुणे यांनी प्रकाशित के केलेलं पुस्तक आहे, मराठी लोकांची संस्कृती असं त्याचं नाव आहे आणि यामध्ये मराठा आणि कुणबी एकच आहे आणि त्यांनी त्याची गणनासुद्धा एकत्रच केलेली आहे असं पान क्रमांक एकशे तीन आणि एकशे चारवर म्हटलेलं आहे. महाराष्ट्र शासनाचा ज्ञानकोश आहे, हां, त्यामध्ये खंड खंड क मध्ये पान क्रमांक पाचशे एकोणचाळीसवर मराठा आणि कुणबी यात फरक नाही आणि असला तरी तो सांगता येत नाही, गरीब मराठा आणि श्रीमंत कुणबी याच्यात सोयरीक होतात असं म्हटलेलं आहे. ट्राईब अँड कास्ट या ग्रंथात सुद्धा एथनोवेन सांगतात की no different in Maratha and Kunbis, म्हणजे असे कितीतरी संदर्भ सांगतायत. The empirical gadget of इंडियामध्ये त्याचा व्हॉल्यूम सोळावा आहे, Maratha is the country of Marathas who form thirteen percent of its population. The term <clears throat> is reserved for the descendants of the old fighting race, a hardy and vigorous class, once the terror of India, now made largely incultivate caste known as Kunbis. म्हणजे जी तीस टक्के असलेली जात आहे आणि ती म्हणजे लढायला सज्ज असते, अतिशय कष्टाची कामं करते, अशा प्रकारचा जी जी धाडसी आहे अशा प्रकारचा जो वर्ग आहे जो शेती करतो त्याला कुणबी असं म्हटलेलं आहे, असं इम्पेरिकल गॅजेट ऑफ इंडियामध्ये म्हटलेलं आहे. छत्रपती संभाजीनगरच्या उच्च न्यायालयामध्ये त्यावेळेस औरंगाबाद खंडपीठ असं होतं आणि यात रिट पिटिशन पाचशे तीस ही एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये आली होती. तत्पूर्वी त्याचा थोडा रेफरन्स सांगतो. बाबाराव दशरथराव पाटील यांनी एक निवडणूक लढवली आणि या निवडणुकीचा मॅटर त्याच्या प्रतिपक्षानं समाज खंच कल्याण संचालनालय पुणे या ठिकाणी नेला. तर यात जात पडताळणी समितीनं असं सांगितलं की काही ठिकाणी मराठा उल्लेख आहे तर काही कुणबी आहे असा उल्लेख आहे, तर मराठा आणि कुणबी हे लिहिण्याची दोन्ही लिहिण्याची पद्धत रूढ आहे म्हणून त्यांना इतर मागासवर्गीय प्रवर्गात गणलं जातं असं या समाज कल्याण संचालनाच्या कास्ट व्हेरिफिकेशन समितीनं म्हटलं. पुढचा व्यक्ती पुन्हा उच्च न्यायालयात गेला तर उच्च न्यायालयात औरंगाबाद खंडपीठामध्ये रिट पिटिशन पाचशे तीस ऑब्लिक एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये असं सांगितलं की हे जे म्हटलेलं आहे ते बरोबर आहे, म्हणजे मराठा आणि कुणबी असे कितीतरी असंख्य शेकडो हजारो उदाहरणं देत आहेत की मराठा कुणबी एकच आहे. त्यामुळं मायबाप सरकारने कुठलाही वेळ न दवडता मराठा समाजाला न्याय द्यावा ही नम्र विनंती.